नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. बरोबर आज 4:30 वाजता उठले होते, कारण आहे ना हे अंगणातलं आपलं सगळं झाडाचं तर काल सोयाबीन मळलेलं होते, बुसकट ऊस हे पडलेलं होते. तर त्या रोडपासून ते हळदीचं पाणी थोडंसं कडसर लागतं आणि ही घरची हळद आहे. घरची म्हणजे जे आपल्या शेतात जे हळकुंड असतात ना, तर आमच्या चुलत सासूबाईंनी ना इथं त्या ह्याच्यावर चक्की आहे ना ती छोटी, त्याच्यावर दळायला आणलेली होती. तर त्याच्यातून आहे ना त्यांनी एक वाटी भरून असं हे म्हणलं मी पेते पाणी, हे हळदीचं पेते. तर म्हणलं हे चांगली घरची हळद आहे, हे धर एक वाटी भरून हळद त्यांनी म्हणजे एक पाव किलोचा अंदाज असा दिलेली आहे. तर त्या घरच्या हळदीचं हे पाणी, तर ते आजही ना हळदीचं पाणी पेते. आणि गारटा चांगला सुटायला लागला, थंडी वाजती, स्वेटर घातले. असं म्हणायचे की जुनी माणसं जे दसऱ्याच्या दिवशी आहे ना थंडी आहे ना मंदिराच्या मागं येऊन बसती आणि पहिली आंघोळ असते ना ह्याची दिवाळीतली, त्या दिवशी गावामध्ये थंडी शिरती घुसती, असं काहीतरी म्हण होती त्यांची. खरं काय खोटं काय काय माहीत नाही, पण दसऱ्यापासून नंतर आहे ना थंडी म्हणजे गारठा सुटतो सुटतो. आता तर बघा इथून पुढे ह्या वर्षी तर जसा पावसाळा म्हणजे पावसाळ्यावर थंडीचं अवलंबून असतं. पावसाळा जास्त झाला की थंडी पण जास्तच असते, हिवाळा पण जास्त कडकच राहतो. तर आता बघा इथून पुढे तर दाऱ्याचे आणि ह्याचं थंडीचं ह्याचं खूप अवघड होतं. तरी पण भिजवावंच लागतं. रात्रपाळीची लाईट असली ना तर दारे हे चालूच असते. तर थंडीच्या दिवसात अवघड होतं दाऱ्याचं. तरी पण ऊस हे असल्यानंतर एवढा काय ताण नसतो, पाणी लावून दिलं की होतं. तरी पण आपलं 2 एकर आहेच असं भिजवायचं जे आहे ना राजमा हे पेरलेलं, तर ते आहे त्याला भिजवावंच लागणार आहे आपल्याला. ते ना धारा काढून झालेलं, आता शेण टाकायचं राहिले. शेण आणि जे अंगणातलं सगळं झाडून काढलं होतं बुसकटाचं त्याचं त्याचं सोयाबीनचं पडलेलं ते उचलून टाकायचं राहिलेलं आहे आपल्याला. टाकावं लागेल लगे लगे लगोलग टाकावं लागणार. ते एकदा कोंबड्याने उकरायला सुरुवात केली खाली आल्या झाडावरून की लगेच सुरुवात होते त्यांची उकरायला. आणि ही अर्धा किलो मटकी एकदाच भिजत घातली. हे रोज तळ म्हणजे असं सारखं घालण्यापेक्षा ना एकदा घालून असे अर्धा किलो असे हे करून मोड आणून ठेवले ना फ्रीजमध्ये, एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा भरणीमध्ये असं ठेवले ना तर 8 दिवस आरामशीर हे होते. हे तर बघा काल आहे ना भिजत घातली होती, काल सकाळी थोडं लवकर घातली होती. आणि काय होतं थंडीच्या दिवसात ना भिजल्याही जात नाहीत आणि मोड पण जरा येत नाहीत. तर थोडंसं सोमक पाणी असतं ना त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये हे आणि जे हे ठेवलं होतं ना टोपामध्ये जे ठेवलं होतं ना मटकी भिजत घातली होती ते उन्हात ठेवला होता, त्याच्यामुळं चांगली मटकी भिजली गेली आणि मोड पण छान आले. एकदम कॉटन जाड कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून जिथं थोडंसे उष्णता आहे ना तिथं असं ठेवलं होतं बांधून. तर बघा एकदम छान पद्धतीने मोड आलेले इथं. आणि हे पाट वाढायचा इतके रानं निब्बर आलेत ना, जे लोखंडे असतात ना पाऊस कधी कोणचं नक्षत्र काय पडत होतं ना ते कळतच नव्हतं. पावसाळ्याच्या दिवसात इतका पाऊस होता. तर ज्या लोखंड्या असतात ना त्या लोखंड्या पडल्या की रान निब्बर येतं असं म्हणतात. आणि हे केस असे नाही ना बांधले तर मधी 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 सारखं हे होतं, ते सवयच लागली आंबाडा बांधायचा. तर हे बांधून घेतले केस आणि ओढते. हे परवा दिवशी थोडंसं ओरडं होतं, पाट ओरडा होता, पण हे मागच्या साईडने इकडच्या साईडने पण ओढावं लागत होतं आपल्याला, कारण इथून इतक्यात थोडासा चढ आहे त्याच्यामुळं पाणी इकडून जात नाही. तर हे वडवून घेतलं, वडायचं चालूच आहे तोपर्यंतच फोन आला की मी रेझरने पाट ओढून देतो म्हणून, कारण रान निबर आलेलं आहे. खोऱ्याने कितीही ओढायचा प्रयत्न केला ना तरी पण माती ओढले जात नाही, म्हणजे निपर मातीच लागाना गेली पाटाला. आणि हे भिजवावं लागन आपल्याला. बघा रान असं म्हणजे एवढं हे नाही झालेलं, मऊ रान कसलंच नाही, निबर रान झालेलं इथं. आणि सारे हे एकदम तर मग हे काढणं झालं नाही. तर बघा हे अर्धा एकरची बाग आपली पूर्ण कटईही केलेली नाही, परत काहीच नाही, कारण आपल्याला मोडायचंच आहे. तरी पण ह्याला फळ आले ते पण एकही चांगलं नाही, खाण्यासारखं काहीच नाही, त्याच्यामध्ये ना किडे निघते ते. आणि अगोदर ज्यावेळेस फळधारणा केली होती त्यावेळेस फवारणी केली होती, बुरशीनाशक सगळं सगळं केलं होतं आपण, पण नाही ऐन ऐन वेळेला ना त्याला असे हे पडत होतं, आळीच त्यात किडेच व्हायचे, त्याच्यामुळं नाही ते हे झालं. आणि जरा आम्हाला आहे ना अगोदर आहे ना पाण्याचं थोडासा म्हणजे हेच होतं, तुटवडाच होता. नंतर नंतर मग त्याच्यामुळं हे सीताफळ जे आहे ना ते हे होतं, म्हणजे त्याला पाणी जास्त लागत नाही, पावसाच्या ह्याच्यावर हे पीक येतं, हे येतं, झाड येतं हे सीताफळाचं, त्याच्यामुळं केलं होतं. पण हे सगळं आपलं तोट्यात गेलं. 6 वर्ष आपलं झालं नाही, जवळजवळ 2 एकर आपण सीताफळं लावले होते, पण नाही काय उपयोग झाला ह्याचा. 2 एकरमध्ये ऊसाची लागवड किंवा दुसरं पीक जरी हे केलं असतं आपलं सोयाबीनचं तरी पण ते ह्याच्यात राहिलं असतं आपल्या नफ्यात, पण हे सगळं तोटा झालेलं आहे. तुम्हाला दाखवते, फळं मोठाले आले पण एकही खाण्यासारखं नाही ह्याच्यामधले. आता हे काढून टाकणार आहोत. आता चांगला वापसालाही रान आलेलं आहे, हे उपटूनच घ्यावं लागेल आपल्याला जेसीबीने, त्याच्यामुळे ह्याच्यात चिखल होता त्याच्यामुळे आपल्याला इतक्या दिवस थांबावं लागलं. हे बघा गवत तर झालेलंच आहे, पण ह्याला फळं हे ते किती सीताफळं ह्याला आत्ता सध्या सुद्धा आहेत, पण हे एकही खाण्यासारखे नाही, पिकलेले आहेत, पिकलेले आहेत हे ना, असं प्रत्येक हे बघितलं ना तर बरेचसे असे पिकलेले आहेत. पण हे झाल्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये ना आळ्या निघतात, त्याच्यामुळं ह्याला तोडलं नाही आणि खाल्लं नाही, बघितलंही नाही. हे बघा धारा पाणी थोडंसं आवरल्यानंतर म्हणलं थोडंफार डाळ दळणं हे घ्यावं दळून दिवाळीच्या आत्ता. तर रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळं म्हणलं आत्ताच थोडंसं हे करून ठेवा. आणि ही डाळ बेसन लाडूसाठी आपल्याला डाळ मी ही घेतलेली, ही 1.5 किलो डाळ आहे, दोन वेळा दोन ह्याच्यामध्ये भाजलेली. ही कढईमध्ये जरा हलवता येणार नाही एकदाच टाकली तर. आणि ही घरची डाळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अशी दिसते थोडी पांढरीसर अशी पांढरी थोडी दिसते डाळ, पण ही घरची डाळ आहे त्याच्यामुळे अशी वाटते. आणि ह्या डाळ आहे ना म्हणजे अशी हे नाही, त्याला डाग नाही पडून द्यायचे, असे हाताला एकदम चटके बसले पाहिजे एवढीच गरम करून घ्यायची आपल्याला. भाजल्यामुळे ना आपल्याला नंतर बेसन पीठ भाजताना जास्त वेळ जात नाही, लवकर भाजलं जातं. त्यामुळे ही डाळ भाजून घेणार आहोत आपण. आणि एक एक बॅच भाजून झाली, एक वेळेस एकदा भाजून झाली, ही डबलची टाकलेली थोडी अर्धी अर्धी दोन वेळा भाजलेली. आणि ह्याला ना सारखं हलवत राहायचं, अजिबात इकडं तिकडं म्हणजे हे करायचं नाही, सारखं हलवत राहायचं म्हणजे एकसारखे हे भाजली जाते. हाताला असे चटके, चांगला चटका बसला पाहिजे, हातात नाही धरता यावं असं एवढी गरम आपल्याला डाळ ही ही करून घ्यायची. आणि चकलीची भाजणी पण करून घेतलेली, पण स्नेहलने माझ्या धारा चालू होत्या तोपर्यंत तिने भाजून घेतलेली. प्रमाण हे मी तिला सांगून ठेवलं होतं की असं कर म्हणून, तर तिने भाजून ठेवलेली चकलीची भाजणी. आणि बघा ही अगोदरची जी भाजलेली होती ना, दिदू थोडी मध्ये मध्ये करत होती, त्याच्यामुळे हे 2-4 आहेत ना ह्याच्या डाळीचे हे असे थोडेसे डाग पडलेले तर हे काढून घेते. आणि जरा हे होईल पण नाही, थोडं भाजलं जास्त हे झालं ना तर पीठ थोडंसं काळंसर वाटेल, त्याच्यामुळे हे सगळे जे काळं आहे ना थोडंसं जरा करपलेलं ते निवडून बाजूला काढते. आणि तांदूळ डाळी सगळ्या वाळवून घेतल्या होत्या, धुवून वाळवून घेतलेल्या होत्या आणि एकाच वाटीने सगळं माप केलेलं होतं. तर त्या 4 वाटी तांदूळ घेतलेले होते, 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली होती, 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली होती, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली होती, अर्ध्या वाटीपेक्षा थोडासा साबुदाणा घेतला होता, 2 चमचे धने घेतले होते, 1 चमचा जिरं घेतलं होतं आणि 1 वाटी पोहे घेतले होते. हे सगळं भाजून थंड झाल्यावर मग दळून घ्यायचे आपल्याला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.